Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बीड जिल्ह्यातून महत्त्वाची माहिती आहे. साखर कारखान्यासंदर्भात ही बातमी आहे. छत्रपती साखर कारखान्याच्या गळीत हंगामास सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील छत्रपती साखर कारखाना या कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला आहे. माजलगाव तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25चा 11वा गळीत हंगामाचा शुभारंभ रविवारी कारखान्याचे चेअरमन बाजीराव जगताप व व्हाईस चेअरमन मोहन जगताप तसेच शेतकऱ्यांच्या शुभ हस्ते पार पडला. तसेच छत्रपती साखर कारखाना इतर कारखान्यापेक्षा अधिकचा ऊसाला भाव देणार आहे. तसेच मागील वर्षी पाऊस कमी प्रमाणात असल्याने ऊसाची लागवण कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला ऊस छत्रपती सहकारी साखर कारखान्याकडे गाळपासाठी आणावा असे आवाहन कारखान्याचे चेअरमन माजी आमदार बाजीराव भाऊ जगताप यांनी केले आहे. तसेच कारखान्याचे व्हाईस चेअरमन मोहन जगताप शेतकऱ्यांना बोलताना म्हणाले की, मागील 10 हंगामात कारखान्याची गाळप क्षमता प्रतिदिन 1250 मेट्रिक टन होती. या हंगामात कारखान्याची क्षमता वाढली असून आता 5000 मेट्रिक टन प्रतिदिन झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाची कोंडी दूर झाली आहे. तसेच गेल्या 10 हंगामात छत्रपती कारखान्याने इतर कारखान्यापेक्षा ऊसाला जास्त भाव दिलेला आहे. तीच परंपरा या गाळप हंगामात सुद्धा कायम राहील असे मत यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नारायण डक भाई गंगाभूषण थावरे, नारायण गोले, नारायण होके यांच्यासह शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.